काही नाही, तो आहे खरंच क्यूट आहे, तो खरंच क्यूट आहे. आणि आमच्यात वयानी मनानी सगळ्यांनी तो खरंच.
काय?
किती पॉज असतात, कोणत्या डायलॉग्सला हा नीट बोलतो.
गोपाळच्या पूर्वायुष्यात आतापर्यंत जे काही घडलंय आणि जी एक मोठी घटना लीप घेण्यापूर्वी गोपाळच्या आयुष्यात घडली, मोकळी ढाकळी हवा, कमी गर्दी, कमी ट्रॅफिक आणि तिथली माणसं प्रेम करणारी, या तिन्ही गोष्टी खूप नव्या आहेत.
हो.
रिसेंटली आम्ही जिकडे राहतोय तिकडे पांडव लेणीच्या डोंगरावरती चालायला जाऊन आलो. स्वानंद दादा आमचे फ्लॅटमेट आहेत पण मला अनिता मॅमकडनं आयुषबद्दलही काही गोष्टी समजल्या. आणि
नमस्कार, मी दीपिका स्वागत करते तुमचं Marathi Chaskaवर. Indrayani या मालिकेत सध्या गोपाळ आणि आदू मोठे झाले आहेत. गोपाळ खूपच म्हणजे काय स्ट्रिक्ट झालाय एकदम, म्हणजे होता त्याच्या डबल स्ट्रिक्ट झालाय आणि आदू क्यूट झालाय अजून, असं मला वाटतंय. काय वाटतं, काय सांगाल?
काय? हो.
इथे संभ्रम निर्माण झाला त्याच्या क्यूट वरून करत तर. गोपाळ काय सांगशील चिन्मय, काय आहे हे?
काही नाही, तो आहे खरंच क्यूट आहे, तो खरंच क्यूट आहे. आणि आमच्यात वयानी मनानी सगळ्यांनी तो खरंच खऱ्या अर्थाने लहान आहे आणि त्यामुळे ऊर्जावाही पण आहे. आमच्या तिघांमधला सगळ्यात जास्ती ऊर्जावाही घटक हा निशांत आहे.
पण सेटवरतीही असंच मजा मस्ती असते. विनोद सर अगोदर लहान फंटा गँग होती त्यांच्यासोबत आणि आता ही नवीन फंटा गँग आली असंच म्हणायला वावगं नाही ठरणार. बरं, काय सांगाल जेव्हा कास्टिंग झालं तुमचं या पात्रासाठी जे आधीच लोकप्रिय होते आणि प्रत्येकापर्यंत पोहोचले होते, कारण ते लहान निरागस आणि तितकेच छान वाटत होते. तुम्हाला काही आव्हानं आहेत का याच्यात?
हो, मला वाटतं आम्हाला आव्हानच आव्हान आहेत. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नव्याने मालिका जेव्हा सुरू होते तेव्हा पात्रांची बॅक स्टोरी प्रेक्षकांनी पाहिलेली नसते, ती फक्त नटनट्यांना माहिती असते. इथे पात्रांची बॅक स्टोरी आम्ही जी पात्र साकारतोय ती ऑलरेडी एक वर्ष लोकांनी पाहिली, ती अत्यंत लोकप्रिय पात्र आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिन्ही बालकलाकारांनी रादर सगळ्याच फंट्या गँगने अत्यंत खरेखरेपणाने ती पात्र प्रेक्षकांसमोर मांडली. आत्ता आव्हानात्मक गोष्ट ही आहे की तितक्याच खरेपणाने ती लेगसी आम्ही तिघही जण पुढे कसे नेऊ शकू आणि आम्ही आत्ता त्याकरताच प्रयत्नही करतोय. आणि त्याकरता मला असं वाटतं विनोद लवेकर सर आमच्या नाटकातले सहकलाकार आणि माझ्या बाबतीत मी गोपाळचं पात्र करतोय तर लहान गोपाळचं काम करणारा आयुष, या सगळ्यांची खूप जास्त मदत होती.
तू काय सांगशील? कारण त्याचा एक वेगळा बोलण्याची लहेजा होता, एक स्टाईल होती त्याची स्वतःची बोलण्याची आदूची. जेव्हा तुला हे कळलं तेव्हा हे काय म्हणतात ते ऑलरेडी थिएटरचं आहेस, त्याच्यामुळे तुला हे माहितीच असणार की, आणि त्याच्यामुळे काही वाटलं का?
काही वाटलं नाही, पण जे आता इतके एपिसोड सगळ्या लोकांनी त्याला पाहिलंय, तर त्याचं एक बोलण्याची स्टाईल लोकांच्या डोक्यात बसलेली असणार आणि तीच म्हणजे सर्वात अवघड ते होतं की मला तेच कंटिन्यू करणं आहे पुढे. तर मी त्याच्याशी बोललो आणि त्याचे जेवढे एपिसोड असतील मी ते चाळले सगळे, त्यातून अभ्यास केला प्रत्येक गोष्टीचा की हा कुठे अडकतो नेमकी, किती पॉज असतात, कोणत्या डायलॉग्सला हा नीट बोलतो. म्हणजे आदूचं कॅरेक्टर असं की जेव्हा तो कॉन्शियस होतो खूप जास्त किंवा खूप अँझायटी वाढते किंवा खूप राग येतो त्याला, तेव्हा तो खूप जास्त अडकतो. पण नॉर्मली तो जेव्हा नॉर्मली लोकांशी बोलतो तेव्हा तो खूप कमी वेळ असं होतं की तो अडकतो म्हणून. तर हेच सगळं अभ्यासला त्यातला.
चिन्मयची पुन्हा एकदा कलर्सवरती एंट्री होते. माधवरावांच्या भूमिकेत आधी होतास आणि पुन्हा एकदा गोपाळची भूमिका आहे. पण हे गोपाळ ना खूप जास्त रागीट झालाय किंवा एक जास्त त्याला राग आलाय कोणत्या गोष्टीचा आणि त्याच्यामुळे असं वाटतंय का प्रेक्षकांचा कुठेतरी रोष ओढावून घेणार आहे हा गोपाळ?
कदाचित शक्य आहे, शक्य आहे. कारण गोपाळच्या पूर्वायुष्यात आत्तापर्यंत जे काही घडलंय आणि जी एक मोठी घटना लीप घेण्यापूर्वी गोपाळच्या आयुष्यात घडली आहे, त्या घटनेनंतर गोपाळच्या आयुष्यातली पुढची 10-12 वर्ष जवळजवळ शेप झालेली आहेत आणि त्या घटनेचा परिणाम म्हणून आपल्यासमोर गोपाळ जसा येतोय तसा येतोय. आता तो पुन्हा जेव्हा त्याच्या गावाच्या विश्वामध्ये परत आलाय त्यावेळेला त्याच्यामध्ये बदललेल्या गोष्टी अर्थातच तो घेऊन आलेला आहे आणि ते बदल स्वीकारणं न स्वीकारणं अर्थातच प्रेक्षकांच्या हातामध्ये आहे. पण मला वाटतं की गोपाळ या पात्राची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की गोपाळ या पात्राला अनेक गोष्टी शिकण्यासारख्या राहिल्यात शिल्लक अजून. तर ते पात्र लगेचच प्रवासाच्या सुरुवातीला गोष्टी शिकलेलं नसेल, कदाचित ते पात्र न शिकलेलं असेल आणि आता ते पात्र नव्या नव्या गोष्टी कशा शिकतं, स्वतःचे इमोशन्स, स्वतःच्या पूर्वायुष्यातले ट्रॉमाज जर खरंच असतील तर ते कसे मॅनेज करायला शिकतं हे बघणं आणि मला हे करणं दोन्ही इंटरेस्टिंग आहे असं वाटतं.
बरं, सिरियलच्या सेटविषयी सांगायचं तर सेट उत्तम आहे, उत्तम लोकेशन आहे. मुंबईपासून लांब असल्या कारणामुळे असं म्हणजे शांत लोकेशन आहे, जे की काय तिथे वेगळं काही गोष्टी करता का तुम्ही?
शांत आहे.
म्हणजे असं सकाळी मॉर्निंगला वगैरे अशा काही तुमच्या रुटीन झाल्या आहेत आता?
हो, म्हणजे आम्ही ज्या सोसायटीत राहतो सध्या तिथे जिम आहे, तर ते जिम तर ऑब्व्हियसली जॉईन करावंच लागणार आम्हाला, तर आम्ही केलं. आणि सध्या थोडं हेक्टिक शेड्यूल चालू आहे, कारण एपिसोडचं जास्त शूट चालू आहे आता सध्या, त्याच्यामुळे वेळ तर लागणारच. तर त्याच्यानुसार आम्हाला प्रत्येक वेळी आता स्वतःचं रुटीन पण ॲडजस्ट करावं लागतं. आव्हानात्मक पण आहे, एक्साइटमेंट पण आहे आणि त्याच्यामुळे दिवस कसा जातो हे कळतच नाही आणि छान वाटतं, बोर तर होतच नाही कधी, त्याच्यामुळे सगळं चांगलंच आहे.
तर मला असं वाटतं की एकतर नाशिकची मोकळी ढाकळी हवा, कमी गर्दी, कमी ट्रॅफिक आणि तिथली माणसं प्रेम करणारी, या तिन्ही गोष्टी खूप नव्या आहेत आणि गजबजलेल्या शहरांमध्ये बघायला सहजासहजी मिळत नाहीत.
हो.
त्यामुळे नाशिकमध्ये काम करताना खूप मजा येते. आणि मी रिसेंटली आम्ही जिकडे राहतोय तिकडे पांडव लेणीच्या डोंगरावरती चालायला जाऊन आलो आणि खूप सुंदर सूर्यास्त पाहिला. त्यामुळे ती अत्यंत मजेशीर गोष्ट आहे. आणि मला सेटवर मागच्या शेतामध्ये एक आंब्याचं झाड सापडलं आहे, याच्यावरती मी खूप उकाडा असताना जाऊन बसू शकतो त्याच्या शीतल छायेमध्ये. सो येस, मजा येते नाशिकमध्ये.
किती गोड. <laughs> मला असं वाटतं येते आता मी सेटवरती.
या, या, या. आता
नक्की.
खूप छान वाटतं.
तर नवीन झालाय, आता नवीन झालाय.
बरं, त्याच्यासोबत बाकी सगळे इतरही कलाकार आहेत. अगदी अनिताताई आहेत, व्यंकू महाराजांची भूमिका करणारे सर आहेत. सगळ्यांबरोबर जमवून घेताना कसं वाटलं? कारण आता ते मोठे झाले आहेत, त्यांना Give and take change झालं असेल, काय वाटतंय आता?
Give and take.
काय अनिता मॅम, स्वानंद दादा, स्वानंद दादा जो कुमार यांचं ते काम करतात आणि इतर सर्वच जण सहकलाकारांचे, हे सर्व सहकलाकार इतके सामावून घेणारे आहेत की आम्हाला असं वाटलंच नाही की आम्ही तिघं चौघं जण नव्याने या संघामध्ये सामील झालो.
स्वानंद दादा, हां.
असं वाटतं की आम्ही त्यांच्यातलेच आहोत, त्यांच्यामधले आहोत. स्वानंद दादा आमचे फ्लॅटमेट आहेत दोघांचे.
हो हो.
So yes, So खूप चांगल्या उपयोगाच्या गोष्टी, कामाबद्दलच्या टिप्स आणि इन जनरल वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा होत असते.
yes.
मी SP कॉलेजचा विद्यार्थी आहे आणि स्वानंद दादा मला वाटतं 2000 सालचे SP कॉलेजचे पासआउट आहेत, 2000 का 2002-5च्या आसपासचे. सो आमच्या त्याबद्दलही खूप कॉमन गप्पा होतात, कॉमन विषय होतात. आणि अनिता मॅम अर्थातच म्हणजे त्या कशा अभिनेत्री आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्याशी पात्राबद्दल बोलून म्हणजे मला स्वतःला वैयक्तिकरित्या जाणवलेली गोष्ट अशी की त्यांच्याशी पात्राबद्दल बोलणं आणि त्यांच्या दृष्टिकोनातनं गोपाळ कसा आहे, गोपाळ आणि काकूचं नातं खरं तर कसं आहे आणि काका गोपाळसाठी खरंच किती महत्त्वाचा होता, अशा अनेक गोष्टी त्यांच्या बोलण्यातनं मला समजल्या आणि त्या मला खूप महत्त्वाच्या वाटल्या. रादर मला आयुषकडनं तर मी ऐकलंच होतं गोपाळबद्दल, पण मला अनिता मॅमकडनं आयुषबद्दलही काही गोष्टी समजल्या. आणि अर्थातच जेव्हा एखादा कलाकार एखादं पात्र 1-1.5 वर्षांकरता करतो तेव्हा जसं तुम्ही म्हणलात तसं गिव्ह अँड टेक तसा पात्र आणि कलाकाराचाही होतो एकमेकांमध्ये. तर तसं आयुष आणि गोपाळमध्येही गिव्ह अँड टेक झालेला आहे. दोघांबद्दलही मला इतक्या महत्त्वाच्या गोष्टी कळल्या आहेत आणि आता त्याच प्लॅटफॉर्मवरती मला पुढे काम करायचं आहे, ते आव्हानही समोर आहे.
नक्कीच. बरं, तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आणि प्रेक्षकांचंही नवी आदू आणि गोपाळवरती प्रेम असंच राहू देत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.